आम्ही वेळ पडली तर ज्यूसची गाडी खोलू, परंतु अवैध धंदे करणार नाही. शिवसेना युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य विक्रम राठोड यांची पत्रकार परिषदेत माहिती. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे अभिजित खोसे यांनी पत्रकार परिषदेत घेत शिवसेना युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य विक्रम राठोड यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांना उत्तर देण्यासाठी विक्रम राठोड यांनी गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 8 वाजता पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी सांगितले, वेळच आली तर राठोड कुटुंब एखादी ज्यूसची गाडी उघडेल, पण 2 नंबरचे धंदे करणार नाही. काही दिवसांपूर्वी खासदार निलेश लंके यांच्यासोबत आम्ही नगरमध्ये अवैध धंदे बंद करण्यासाठी उपोषण केले होते.
त्याच्यात विक्रम राठोडचं नाव का नाहीये? तर हे सगळं यांचं षडयंत्र आहे. भाग एक. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो. 22/8/2024 रोजी म्हणजे मागच्या महिन्यात मी अर्बन बँकेला पत्र लिहिलं होतं. या पत्रात असं लिहिलं आहे की नगर शहरातले जे लोढा हाईट्स आहे याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही, याचा भाडे माझ्याकडे नाहीये आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्ही त्या लोढा हाईट्सला जाऊन त्या गाळे ते लोढा हाईट्स पाडा, त्या लोढा हाईट्सला जाळा, त्याला सील लावा, नाही तर विका. हे त्यांचा अर्बन बँकेचा प्रश्न आहे. आणि त्याच्या एक मागच्या वर्षी आमचेच पत्रकार बंधू निलेश आगरकर यांनी त्या लोढा हाईटची एक्सक्लुझिव्ह बाईट घेतली होती. तिकडल्या व्यापाऱ्यांना सुद्धा विचारलं होतं तिकडे ताबा आहे का, तर कोणीच असं म्हटलं नाही. याचा अर्थ काय आहे की तुम्ही नुसतं स्वार्थापोटी करताय. याचा खुलासा पण मी तुम्हाला अजून एक सांगतो. हे लोढा हाईट्स मी एवढंच म्हणतो यार, काय झालं की Lodha Heights, Lodha Heights, Lodha Heights हा का करतात? आता माझ्या लक्षात आलंय, या ताबेमार गँगला, हे ताबेमार गँगला ही लोढा हाईट्सवर ताबा करायचा आहे, त्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू आहे. त्या लोढा हाईट्सचं त्यांना आता हे दिसलेलं आहे, आता नगर गावातली कोणती जागा ताबा मारायचा तर लोढा हाईट्स, त्यामुळे लोढा हाईट्सवर येतात हे. बरं, लोढा हाईट्स ही सार्वजनिक बिल्डिंग आहे, माझ्या नावाची ना त्याच्यावर तिकडे काय गेट नाही, सार्वजनिक बिल्डिंग आहे ना, अपूर्ण बिल्डिंग आहे, कोणीही रात्री वरती जाऊ शकतो, काही करू शकतो. ते काय आता या परिसरात तिकडे रात्री काय चालतं ते मला काय माहित राहणार आहे. तर कुठली समजा तुम्ही एका ठिकाणी राहता आणि तुमच्या आसपास रात्री काही पण खून झाला, अवैध धंदे झाले, उद्या त्या लोढा हाईट्स मध्ये ड्रग्ज धरले गेले, गांजा धरला गेला, बाया धरल्या गेल्या, तिथे काय माझा विषय राहणार आहे का? तर हे सगळं षडयंत्र आहे आणि या विरोधात मी त्या ठिकाणी त्यांच्यावर माझ्या पद्धतीने माझे सगळे लिगल ओपिनियन घेऊन त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणारच आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला एक शेवटचं सांगतो की तुम्ही कितीही नाटक करा, तुमची पोल या नगर शहरात उघडलेली आहे. काल मी प्रेस घ्या, परवा का नाही घेतली प्रेस, ती झाल्या झाल्या, याचं कारण तो आमचा दरेवाडीतला किस्सा होता, तर तो झाकण्यासाठी हे लोढा हाईट्सचं प्रकरण बाहेर काढलं यांनी. तर हा प्रकरण महत्वाचा होता म्हणून मी घेतली. आणि आज लोढा हाईट्सचा संदर्भ का घेतला की माझ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे, माझ्या नगरकरांना, माझ्या मायबाप जनतेला माझ्यावर विश्वास आहे, माझ्या परिवारावर विश्वास आहे. पण यांना एखादी गोष्ट एक मुद्दामून खोड्या करून सांगणार तर लोकांना असं वाटतं. हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो, लोढा हाईट्सवर कुठं ताबा असेल किंवा कुठं ताबा असेल तर आम्ही राजकारण सोडून देऊ, आणि जर नसेल तर तुम्ही राजकारण सोडण्याची आहे का तुमच्या धमक, हे तुम्ही सांगावं.
दरेवाडीचं तुम्ही ताबा प्रकरण म्हणता, परंतु त्या संबंधित व्यक्तींनीच तसं स्टेटमेंट पुन्हा दिलं आहे की या संदर्भात कोणत्याही राजकीय नेत्यांनी माझ्या जागेवर ताबा मारला नाही किंवा कोणत्या राजकीय कार्यकर्त्यांनी ताबा मारला नाही. म्हणजे पहिले ते स्टेटमेंट, नंतर हे स्टेटमेंट.
हा, मग याच्यात दोन तुम्हाला हे बघितलं. आता परवा दिवशी जो एक 3-4 दिवसापूर्वी जो वरती ते पत्ते खेळताना लोक धरले होते, त्या मुलाला कसं धरलं होतं बघ, खरं बोल कोणाचं, त्याला हाणा मारून त्याला नाव वाजवायला लावलं. एक ज्यावेळेस त्या भाऊ बेरेंनी ज्या स्टेटमेंट दिलं आपलं, पहिला ज्यावेळेस व्हिडिओ आला त्याचा की माझी गाडी जाळली, मला मारहाण केली, माझा ताबा मारतात ते, तो त्याचा चेहरा हावभाव बघितला का? आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी इंटरव्ह्यू दिला तो पोलीस स्टेशनच्या वरती दिला, त्यावेळेस त्याचा चेहऱ्याचा हावभाव, त्याचे शर्ट फाटलेला, त्याचा अर्थ बघा, हे दमदाटी, हे त्यांचं हे पॅटर्न आहे त्यांचा. आणि हा पॅटर्न या नगर शहरात ते राबवतात अनेक वर्षापासून, अजून पण राबवणार आहे ते पुढं. म्हणजे यांच्या विरोधात तुम्ही केलं की तेच तुमच्या विरोधात परत कंप्लेंट करणार, हे दबाव टाकणार आहे. तर हा दरेवाडीचा म्हणून ताबेवाडीचा किस्सा लपवण्यासाठी त्या ठिकाणी लोढा हाईट्सचा मुद्दाहून प्रकरण काढण्यात आला. आणि तुम्हाला हे मी गॅरंटी देतो, परत एकदा सांगतो, यांना लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे म्हणून लोढा हाईट्स लोढा हाईट्स लोढा हाईट्स करतात ते. अरे तुम्ही त्या दिवशी ते लोक वरती गेले, तुम्ही काय अर्बन बँकेचे अधिकारी होते, तुम्ही काय पोलीस आहे की काय तुमचा संबंध वरती जाऊन हे करण्याचा? खरं तर यांना ते सगळं षडयंत्र यांनीच आखलं होतं आणि त्यांनीच त्यांच्या षडयंत्रावर नुसार ते काम केलेलं आहे.
परंतु त्यांनी फेसबुक लाईव्ह करून या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केला ना, याला षडयंत्र कसं?
हा, मग मी ते फेसबुक लाईव्ह पहिले जाऊन वरती प्लॉट केलं, सगळं हा काम सगळं प्लॉट केलं. तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा, तुम्ही त्याच्यात कसं आहे की व्हिडिओ मधूनच थांबलेला आहे, मधूनच लाईव्ह आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला समजेल. आणि हे पहिले सगळं वरती जाऊन प्लॉट केलं आणि मग हे वरती गेले, दादागिरी केली, मारहाण केली, त्याला नाव माझं वाजवायला लावलं आणि नंतर पोलीस बोलवले.
हे असा विषय आणि मी स्पष्ट यांच्यावर आरोप आहे, यांना लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे आणि या नगर शहरात आम्ही संरक्षण दिलेले आहे या नगर शहराला, या चौकाला, सगळ्यांना. तर माझ त्या ठिकाणी मी असल्यामुळे यांना ताबा मारता येत नाहीये, तर नाव बदनाम करून हे करून लोढा हाईट्सवर ताबा मारायचा आहे यांना, या ताबे गँगला.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.